अनिकेत नाईक यांनी अंगणवाडीमधील मुलामुलींना बसण्यासाठी टेबल खुर्ची भेट, तसेच सन्मती मतिमंद विद्यार्थ्यांना आवश्यक ती मदत. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते अनिकेत नाईक यांनी आपला वाढदिवस एक अनोख्या पद्धतीनं साजरा करण्याचं ठरवलं. वाढदिवसाला असे वायफळ पैसे खर्च करण्याऐवजी नूतन वर्ष व गुढीपाडव्याचे औचित्य साधत सन्मती मतिमंद शाळेतील निरागस व अबोल विद्यार्थ्यांसाठी त्यांना आवश्यक मदतीचा हात पुढे केला आहे. तसेच लाखेनगर येथील एकात्मिक बालविकास सेवा योजना नागरी प्रकल्प कोल्हापूर इचलकरंजी अंगणवाडी क्रमांक 38 येथील लहान मुले गार फरशीवर बसत असल्याने त्या गोरगरीब लहान मुलामुलींना बसण्यासाठी टेबल व खुर्ची दिली. त्यामुळे येथील शिक्षकवृंद यांनी अनिकेतचे आभार मानले आणि असे समाजहितासाठी कार्य करत रहा, पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी निरागस अबोल मुले मुली यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून सर्वच भावूक झाले. अनिकेत यांनी मदतीचा हात पुढे केल्यामुळे चेहऱ्यावरचं हास्य पाहण्यासारखे होते. तसेच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे लाखेनगर येथील सुद्धा अंगणवाडीतील गोरगरीब मुलांना त्यांना आवश्यक ते बसण्यासाठी टेबल खुर्ची नसल्यामुळे पूर्ण वर्गाला आकर्षित लहान टेबल खुर्ची बसण्यासाठी दिले. यावेळी लहान मुले व मुली आनंदाने खुर्चीवर बसले. सर्व पालकवर्ग आणि तेथील अंगणवाडी सेविका अनुराधा निर्मळे तसेच मदतनीस सौ अनिता खानाच. तसेच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी कोल्हापूर इचलकरंजी Shri S. S. Ingawale, supervisor J. S. Bodekar madam यांनी सामाजिक कार्यकर्ते अनिकेत नाईक व त्यांच्या परिवाराचे आभार मानले. या कार्यक्रमाला उपस्थित अनिकेतचे मातोश्री श्रीमती श्रद्धा शिवाजी नाईक, भाऊ अभिमन्यू शिवाजी नाईक, हर्षवर्धन चव्हाण, परिवारातील सर्व सदस्य, माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र जावळे, त्यांचे माणुसकी फाउंडेशन टीम, कामगार नेते नौशाद जावळे तसेच कवी सम्राट विठ्ठल जावळे, श्रीमती सरस्वती हजारे, अंगणवाडीतील बालचमूंचे पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रथम फोटोपूजनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. सूत्रसंचालन अंगणवाडी सेविका अनुराधा निर्मळे यांनी केलं. प्रमुख उपस्थित म्हणून कवी सम्राट विठ्ठल जावळे यांनी नाईक परिवारावर छान कविता सादर केली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र जावळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये अनिकेतचे तोंड भरून कौतुक केलं आणि आजच्या युवा तरुण वर्गाने आदर्श घ्यावा असं सुद्धा संबोधले आणि सर्वांनी अशा सामाजिक कार्यासाठी पुढे येऊन मदत केली पाहिजे असं आवर्जून सांगितलं. या सामाजिक कार्यकर्ते अनिकेत नाईक यांचा सत्कार रवींद्र जावळे यांनी केला आणि भावी कार्याला शुभेच्छा दिल्या.
तसेच सर्वच मान्यवरांनी अनिकेत नाईक व त्यांच्या परिवाराला या सामाजिक कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. या सामाजिक कार्याला श्रीमती सरस्वती हजारे मॅडम आणि त्यांचे परिवाराचे अनमोल सहकार्य लाभले, असे अनिकेत यांनी संबोधले. तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिकेत यांचा सत्कार माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र जावळे यांनी केले. तसेच मातोश्रीचा सत्कार सरस्वती हजारे मॅडम यांनी केला. तसेच कामगार नेते नौशाद जावळे मामा यांचा सत्कार अभिमन्यू नाईक यांनी केला. अंगणवाडी सेविका अनुराधा निर्मळे यांचा सत्कार सुद्धा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मान्यवरांचा सत्कार समारंभ करण्यात आला. एकीकडे निरागस अबोल मतिमंद मुलांना आणि दुसरीकडे लहान बालचमू यांना बसण्यासाठी टेबल खुर्ची भेट दिल्यामुळे व या लहान मुलामुलींना आपल्या परिवारासह खाऊ वाटप सुद्धा केलं. त्यावेळी मुलामुलींचा आनंद द्विगुणित झाला होता असं निदर्शनास आलं. सामाजिक कार्यकर्ते अनिकेतचे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. शेवटी आभार प्रदर्शन अंगणवाडी सेविका अनुराधा निर्मळे यांनी केले. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
यांचा वाढदिवस साजरा होत आहे. ते आपले पाहुणे म्हणून आलेले अनिकेत नाईक साहेब यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी आपल्याला बसायसाठी म्हणून टेबल खुर्ची दिलेली आहे. तुम्ही दररोज शाळेला आले पाहिजे, शाळा शिकली पाहिजे म्हणून त्यांनी टेबल खुर्ची. दररोज शाळेला येणार ना? साहेबांसाठी टाळ्या वाजवा जोरात. म्हणू ना? हा? नऊवारी साडी नेसून नटली, डोक्यामध्ये कचरा गजरा नाली, कंपाळावरती कुंकू न्हाली, अशी माझी गुढी उभा राहिली. मी आज अनिकेत साहेबांच्या बद्दल मला दबडे पत्रकारांनी सांगितलं की जावळे सर, त्यांच्याबद्दल तुम्ही जरा कविता लिहा. आणि कविता लिहिणं म्हणजे ही साधी गोष्ट नव्ह, त्यांच्या कार्याचा आढावा घ्यायला लागतो आणि ती करावी लागते. आणि अचानक सांगितल्यामुळे माझाही गोंधळ झाला, तरी सुद्धा कविता लिहित असल्यामुळे मी तुमच्या समोर म्हणून दाखवतो बघा. अनिकेत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. श्री अनिकेत नाईक साहेब, तुमची सामाजिक बांधिलकी फार मोठी. अनिकेत नाईक साहेब, तुमची सामाजिक बांधिलकी फार मोठी, त्यातच तुम्ही जपली माणुसकीची नाती. म्हणजे तुम्हाला त्यांनी टेबल खुर्च्या वगैरे दिल्या. अनिकेत साहेब, तुमचा वाढदिवस तुम्ही केला हो लहान. अनिकेत साहेब, तुमचा वाढदिवस तुम्ही केला हो लहान, पण थोर गोर गरिबांना होत करू मतिमंद अंगणवाडीच्या मुलांना शालेय खुर्च्यावर टेबल दिली, हे तुमचे सामाजिक कार्य महान, हे तुमचे कार्य महान.
आणि काय अनिकेत साहेब, तुम्हाला आई शारदाबाई आणि भाऊ अभिमन्यू यांची साथ मोलाची. अनिकेत साहेब, तुम्हाला आई शारदाबाई आणि भाऊ आणि अभिमन्यू यांची साथ मोलाची. कर्तृत्ववान अनिकेत नाईक साहेब यांची ओळख निर्माण होईल समाजामध्ये तुमची, समाजामध्ये तुमची. आता त्यांच्या वडिलावरनं लिहितो. वडिलांची सावली कशी असते पहा. अनिकेत साहेब, कैलासवासी शिवाजी वडिलांची फार मोठी हो पुण्याई. अनिकेत साहेब, कैलासवासी शिवाजी वडिलांची फार मोठी पुण्याई. सर्व काही आकाशातून पाही. गोर गरीब मुलांना शालेय साहित्य दिले पाहुणे, आनंदित डोळ्यातून झरा वाही, आनंदित डोळ्यातून झरा वाही. सदैव आशीर्वाद तुमच्या पाठीशी राही, सदैव आशीर्वाद तुमच्या पाठीशी राही. मॅडम, पालकांनी दिला तुमच्या हाती मातीचा गोळा. मॅडम, तुमच्या हाती दिला पालकांनी मातीचा गोळा. तुम्ही मात्र मात्र आदर्श विद्यार्थीच घडविला. सदैव मदतीचा हात असेल नाही कुटुंबाचा तुम्हाला, सदैव मदतीचा हात असेल नाही कुटुंबाचा तुम्हाला. नाईक साहेब, हे सर्व सामाजिक काम श्रीमती सरस्वती हजारे यांनी सुचवलेले तुम्हाला वाढदिवसानिमित्त मुलाचा आनंद पाहून आई भाऊ यांचा आनंद गगनात मावेना, गगनात मावेना असा झाला. वाढदिवसाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा आनंद असेल.